नमस्कार, मी हर्षाली. बातमीपत्रात आपलं स्वागत. नजर टाकूया आजच्या हेडलाईन्सवर.
जावळी गावातील भाजप कार्यकर्त्यांचा शिवसेना शिंदे गटात जाहीर प्रवेश. कर्जतमध्ये आमदार महेंद्र थोरवे यांच्या निधीतून विकास कामांचा जागर. बिलीवर्स ईस्टर्न चर्चमध्ये नाताळ सण उत्साहात साजरा. निर्यात बंदीमुळे कांद्यांचे दर दुपटीने उतरले.
पेण पूर्व विभागातील जावळी गावातील असंख्य तरुणांनी भाजपमधून शिंदे गटात प्रवेश केला. आमदार महेंद्र दळवी यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून शिवसेना जिल्हा प्रमुख राजा केणी यांच्या नेतृत्वाखाली आणि पेण तालुका प्रमुख तुषार मानकवळे यांच्या मार्गदर्शनाखाली जावळी येथे पक्षप्रवेश झाला.
यावेळी शिवसेना युवा जिल्हा प्रमुख संजय म्हात्रे, उपजिल्हा प्रमुख उदय कुंथे, उपतालुका प्रमुख सचिन ओरडे, विधानसभा संघटक राहुल पाटील, तालुका संपर्क प्रमुख यशवंत मोकल, रोहन म्हात्रे, विलास कोले, नंदकुमार पाटील, दिनेश पाटील, प्रमोद घरत आदी पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. किरण बांधणकर, sanwadmarathilive, Pen.
कर्जतमध्ये आमदार महेंद्र थोरवे यांच्या निधीतून विकास कामांचा सपाटा सुरू असल्याचे पाहावयास मिळत आहे. कर्जतमधील कोतवाल नगर येथील उद्यान विकसित करणे, ओपन जिम या विकास कामांचे लोकार्पण आमदार महेंद्र थोरवे यांच्या हस्ते नुकतेच पार पडले.
यावेळी कर्जतचे उपनगर अध्यक्ष अशोक ओसवाल, नगरसेवक बैजू घुमरे, नगरसेविका संचिता पाटील, नगरसेवक हेमंत ठाणगे, भाजपचे तालुका अध्यक्ष राजेश भगत, पंकज पाटील, नगरसेवक संकेत भासे, शहर प्रमुख अभिषेक सुर्वे, दीपक बेहरे, सुनील गोगटे, वैभव सुरावरकर आदी मान्यवर तसेच कोतवाल नगरचे नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Sanvad Marathi live, Karjat.
Believers Eastern church डायसोसिसमध्ये नाताळ सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या सणानिमित्त कॅम्पच्या परिसरामध्ये पदयात्रा काढण्यात आली. Bishop Martin Mor Ephraim, Father Sanket Masih, Father Timothy, Father Prabhakar यांनी नाताळच्या प्रार्थना विधीला संपन्न केले.
बिशप मार्टिन मोर एप्रेम यांनी सर्वांना नाताळच्या शुभेच्छा आणि आशीर्वाद दिला. मित्रमंडळींसाठी प्रार्थना केली. राकेश खराडे, sanwadmarathilive, Rasayani.
केंद्र सरकारच्या कांदा निर्यात बंदीमुळे कांदा उत्पादक आणि व्यापाऱ्यांना चांगलाच फटका बसला असल्याचे दिसत आहे. नवी मुंबईतील एपीएमसी बाजारात निर्यात बंदी नसताना कांद्याचे दर प्रति किलो चाळीस ते पन्नास रुपये असताना आता तेच दर निर्यात बंदीमुळे पंधरा ते वीस रुपयांवर आले आहेत.
निर्यात बंदीमुळे कांद्याचे दर दुपटीने उतरले. निर्यात बंदी उठवली तर भावात बदल होईल, अन्यथा कांदा आणखी खाली जाण्याची भीती व्यापारी व्यक्त करत आहेत. मात्र यामुळे ग्राहकांना याचा चांगलाच फायदा झाल्याचेही दिसत आहे. दुसरीकडे निर्यात बंदी लवकर उठवावी अशी मागणी उत्पादक आणि व्यापारी केंद्र सरकारकडे करत आहेत.
दरात आता एक दहा पंधरा दिवस झाले घसरण झालेली आहे. पहिले कांदे चाळीस ते पंचेचाळीस रुपये किलो होलसेल मार्केटमध्ये विकत होते, पण हे मोदी गव्हर्नमेंटने जे कांद्यावरती बंदी आणली आहे या निर्यातीवरती, त्याचा फटका प्रचंड प्रमाणात शेतकऱ्यांना बसलेला आहे आणि लाल कांद्याच्या उत्पादकांना बसलेला आहे. ते कांद्याचे बाजार आज सरासरी पंधरा ते वीस रुपये, जास्तीत जास्त वीस ते पंचवीस ह्या रेटने होलसेल मार्केटमध्ये विकत आहे.
पुढे काय अजून कमी होणार की काय आहे?
एक्सपोर्ट बंद असेल तर आता तुम्ही तसं बघायला गेला, निर्यात चालू झाले तर परत बाजार वाढू शकतात, पण निर्यात बंदी असल्यामुळे माल बाहेर जात नाही, त्यामुळे इथे रेट कमी झालेले आहेत.
Manoj Bhingarde, Sanvad Marathi live, Navi Mumbai.
बातमीपत्रात आपण इथेच थांबतोय. भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.